जय श्रीराम, जय बजरंगबली. मी बापू सूर्यभान करंडे, बाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सभासद असून व मी रामभक्त श्री राम टाळी व राम प्रदक्षिणा या कारणे श्री नरेंद्रजी मोदी साहेबांना व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पत्राद्वारे एक मागणी केलेली आहे की या बावीस एक दोन हजार पंचवीसला राम मंदिरा व राम प्रतिष्ठेनेस एक वर्ष होत असल्या कारणाने मी राम भक्तांसाठी शासकीय अनुदान मिळावे म्हणून मी मागणी केलेली आहे. तरी खेडोपाडी व गावे व शहरात जिथे जिथे राम मंदिर आहे, जिथे जिथं मारुतीचं मंदिर आहे, तिथून राम प्रदक्षिणा आता चालू आहे कुठे कुठे, पण ते पूर्ण भारत देशात चालू व्हावी यासाठी भारतीय नरेंद्रजी मोदी साहेबांना व देवेंद्र फडणवीसांना माझी एक पत्राद्वारे पत्राद्वारे जी निव विनंती केली आहे की त्या रामभक्तांचे वीस जणांचे ग्रुप करून प्रत्येकांना शासकीय मानधन प्राप्त व्हावे यासाठी मी नरेंद्रजी मोदी साहेबांना विनंती केलेली आहे. तरी मी भारतीय जनता पार्टीचा सक्रिय सभासद असताना माझ्याकडे माझे प्रभाग अध्यक्ष म्हणून माझी निवड झाली व वार्ड युवा मोर्चा म्हणून माझी निवड झाली. त्या टायमाला रामचंद्र जन्नू साहेब शहराध्यक्ष होते व त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी ते दोन पदं व्यवस्थितपणे पार पाडले व त्यावेळेस आम्हाला जे भारतीय जनता पार्टीमध्ये शासकीय योजना राबवण्यासाठी जे काय अडचणी येत होत्या, जे काय त्रास होत होता, त्यावेळेस आम्ही आमच्या वरिष्ठ वरिष्ठांच्या सहकार्याने ते व्यवस्थितपणे पार पाडले व आतापर्यंत बी आम्ही शासकीय योजना व शासकीय सगळं काही राबवत आहोत. जेवढ्याही शासकीय योजना आहेत लोकांच्या दरवाजापर्यंत नेऊन आम्ही सांगत आहोत की अशा पद्धतीची ही शासकीय योजना आहे, महाराष्ट्र सरकारनं राबवलेली आहे, भारत सरकारने राबवलेली आहे, तरी याचा लाभ तुम्ही सगळ्यांनी घ्यावा असं मी सगळ्यांना वेळोवेळी सांगून त्यांना लाभ मिळवून देत आहे. तरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जे काय माझं कार्य चालू होतं त्या टायमाला आम्हाला ह्याच्यात एक असा विषय होता की आमचं लक्ष श्री प्रभू रामचंद्र भक्त जे जे काय अयोध्येमध्ये प्रतिष्ठापण्यासाठी जी काय संघर्ष चालू होता त्या टायमाला संघर्ष चालू असताना स्वर्गीय श्री अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी साहेब आणि आमचे आताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यासारख्या सर्व रामभक्तांवरती एक असं हे के कृपादृष्टी केली की बाबा तुम्ही संघर्ष करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी कायम खंबीर आहोत आणि आपलं राम मंदिर हे अयो अयोध्येमध्ये होणारच. तरीही आमच्यासारख्या सर्वसामान्याला असं वाटायचं की बाबा ह्या जन्मात तर आम्हाला राम अयोध्येमध्ये राम प्रतिष्ठाना होईल का, जर झाली होईल का अशी काळजी लागायची. पण कालांतराने अशी गोष्ट घडत गेली की प्रभू रामचंद्राच्या कृपेने, मारुतीच्या कृपेने श्री आताचे माझे पंतप्र आपलं चालू पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी साहेब यांची वर्णी पंतप्रधानपदी लागल्यानंतर आमच्यासारख्या रामभक्त व भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते जेवढेही भारतातले आहेत सगळ्यांच्या आशा लागल्या की आता राम मंदिर होणार, हे आम्ही धरले घरी. व चोवीस बावीस एक दोन हजार चोवीसला श्री नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते प्रभू रामचंद्राची प्रतिष्ठापना हे अयोध्येमध्ये झाली व त्यांचा राज्याभिषेक झाला. ही घटना आम्ही कधीही विसरणार नाही. या जन्मात माझे आमच्यासारख्या सर्व सामान्य कार्यकर्त्यांची अशी इच्छा होती की निदान राम प्रतिष्ठापना हे कानावर शब्द जर पडलं तर आमच्यासारख्याच ह्या जन्माचं सार्थक झालं हे असं आम्ही समजून आतापर्यंत आम्ही जे भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलं त्याचा आम्हाला काही तर एक चांगल्या प्रकारचं प्राधान्य मिळालं की बाबा आम्ही काहीतरी एक चांगलं काम केलं असं आम्हाला वाटलं. आणि आज बावीस एक उद्या बावीस एक दोन हजार पंचवीसला श्री राम प्रभू रामचंद्रांचे अयोध्येमध्ये जे काय प्रतिष्ठापना होऊन एक वर्ष होत आहे, त्या अनुषंगाने मी जी काय नरेंद्र मोदी साहेबांना व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांना पत्राद्वारे जी मागितलेलं आहे की सर्व राम भक्तांना व राम प्रदक्षिणा व रामटाळी जे करतात, जे कुठं कुठं चालू आहे त्याला चांगली ऊर्जा मिळावी व चांगल्या प्रकारचे प्राधान्य मिळावे ह्यासाठी आपण त्या सर्व राम भक्त जे काय राम प्रदक्षिणा करतात गावोगावी, खेड्यात, शहरामध्ये, त्याला शासकीय मानधन वीस जणांचा ग्रुप करून द्यावे अशी विनंती केलेली आहे. या अर्जाचं व ह्या निवेदनचं माझं सर्व राम भक्ताच्या वतीने मी नरेंद्र साहेब मोदींना व देवेंद्र फडणवीसांना विनंती करतो की आम्हाला त्यांनी या विषयावर चांगले पद्धतीचा न्याय देतील व आमची मागणी मान्य करतील. जय श्रीराम, जय बजरंगबली.